आपल्या देशामध्ये दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उत्सव साजरे केले जातात. यातला एक सव्वीस जानेवारी अर्थात प्रजासत्ताक दिन, रिपब्लिक डे, आणि दुसरा पंधरा ऑगस्ट अर्थात आपला स्वातंत्र्य दिन. या दोन्ही दिवसाचे महत्त्व आणि इतिहास खूपच मोठा आहे. हे दोन्ही दिवस प्रत्येक भारतीयांसाठी खूपच महत्त्वाचे असते. मात्र तुम्हाला माहिती आहे का की हे दोन्ही दिवस का साजरे केले जातात? आत्ता पंधरा ऑगस्ट हा दिवस आपला स्वातंत्र्य दिन म्हणून आपण साजरा करतो, हे तर माहितीच आहे. मात्र सव्वीस जानेवारी म्हणजे प्रज प्रजासत्ताक दिन साजरे करण्यामागचे कारण आणि इतिहास खूपच कमी लोकांना माहिती असेल. या दोन्ही दिवसामध्ये लहान मोठे असे अनेक महत्त्वाचे फरक आहे. प्रजासत्ताक दिन साजरा करण्यामागचे कारण काय आहे? चला तर आजच्या व्हिडिओमध्ये तेच आपण त्याची इतिहास काय आहे ते जाणून घेऊया. प्रजासत्ताक दिन दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी साजरी करतात. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू होऊन भारताला पूर्ण प्रजासत्ता घोषित करण्यात आले, म्हणूनच हा दिवस साजरा केला जातो. एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची राज्यघटना लोकशाहीच्या उद्देशाने तयार करण्याचे काम सुरू झाले. दोन वर्ष अकरा महिने आणि अठरा दिवसात भारताचे संविधान तयार झाले. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी देशाच्या संविधान सभेने स्वीकारले. त्यानंतर पुढच्याच वर्षी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संपूर्ण देशात ही राज्यघटना लागू झाली. सव्वीस नोव्हेंबरला स्वीकारलेली भारतीय राज्यघटना लागू करण्यासाठी सव्वीस जानेवारी हीच तारीख का निवडली, यामागे देखील एक खास गोष्ट आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी काँग्रेसने इंग्रजांच्या गुलामगिरीविरुद्ध भारत पूर्णपणे स्वतंत्र घोषित केला होता. संपूर्ण स्वराज्य प्रस्तावाच्या अंमलबजावणीसाठी या तारखेचे महत्त्व लक्षात घेऊन राज्यघटनेच्या अंमलबजावणीसाठी सव्वीस जानेवारीची निवड करण्यात आली. एकोणीसशे एकोणीसशे पन्नासमध्ये दिवशी संविधान लागू झाल्यानंतर देशाला पूर्ण प्रजासत्ता घोषित करण्यात आले. यासाठी तेव्हापासून दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन साजरा केला जातो. स्वातंत्र्यानंतर देशासाठी राज्याची घटनेची गरज निर्माण झाली. राज्यघटना निर्माण करण्यासाठी संविधान सभा स्थापन करण्यात आली. या सभेने नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसपासून संविधान बनवण्याचे काम सुरू केले. भारताच्या या संविधान सभेचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते, तर संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर होते. भारताच्या संविधानाचा मसुदा तयार करण्यासाठी डॉक्टर आंबेडकरांनी महत्त्वाची आणि मोठी भूम भूमिका बजावली, म्हणूनच त्यांना राज्यघटनेचे निर्माते आणि म्हटले जाते. भारताचे हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्याला बनवण्यासाठी तब्बल दोन वर्षे अकरा महिने आणि अठरा दिवसाचा कालावधी लागला. यानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेने राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्र प्रसाद यांच्याकडे देशाचे संविधान सुपूर्द केले आणि त्यामुळे दरवर्षी सव्वीस नोव्हेंबर हा दिवस संविधान दिव संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. प्रजासत्ताक दिनी देशाचे राष्ट्रपती सव्वीस जानेवारी रोजी मुख्य कार्यक्रमात सहभागी होतात आणि ध्वज फडकवतात. स्वातंत्र्य दिनी लाल किल्ल्यावर कार्यक्रमाचे आयोजन केले करण्यात येते आणि या दिवशी पंतप्रधान ध्वजारोहण करतात. तर प्रजासत्ताकच्या दिन दिनाच्या दिवशी राजपथावर प्रजासत्ताकच्या दिनाचा कार्यक्रम होतो. या दिवशी राष्ट्रपती ध्वज फडकवतात. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी संपूर्ण माहिती कशी वाटली ते नक्कीच कमेंट करून सांगा. तोपर्यंत धन्यवाद.